एखाद्या देवाचे सेवेकरी किंवा कार्यकर्ते कसे असावेत हे शेगावच्या संत श्री गजानन महाराज देवस्थानकडून शिकावं. एकीकडे फक्त 10 दिवसांच्या उत्सवात 8-10 तास रांगेत उभं राहून सुद्धा नावाच्या कार्यकर्त्यांकडून आरेरावी, धक्काबुक्की सहन करून सुद्धा देवाला साधं डोळे भरून पाहता सुद्धा येत नाही. आणि तेच दुसरीकडे शेगावच्या गजानन महाराज मंदिरामध्ये वर्षभर लाखो भाविक दर्शन घेऊन पोटभर जेवण करून जातात. त्यांना धक्काबुक्की, मारामारी तर सोडाच, त्यांच्या केसालाही धक्का लागत नाही आणि कोणालाही साधं बोलण्याची सुद्धा गरज पडत नाही. स्वतःला एखाद्या मंडळाचे कार्यकर्ते किंवा सेवेकरी म्हणून घेणाऱ्यांनी एकदा शेगावला येऊन बघा की.